इथं असलेलं बॅरिकेटिंग काढून घ्या. आता हे काढून घ्या. महिलांना विनंती आहे, महिलांच्या साईडला कोणी पुरुषांनी जाऊ नका. महिलांनी जरा थोडस मागे सरकून घ्या फक्त. स्वयंसेवकांना विनंती आहे. हा, ही गाडी बाहेर जाऊ द्या सगळ्या. हो, ही गाडी सोडा पुढच्या. या गाडीला रस्ता द्या, दादाच्या पुढच्या गाडीला. हो, ही चला. हा, ही बाहेर जाऊ द्या गाडी. हो, येऊ दे पुढं मीडिया. ही पुढं असलेली कार, कार, कार पुढे घ्या. कार, दादांच्या पुढची जी कार आहे ती कार पुढे घ्या. सगळी ही गाडीला जाण्यासाठी रस्ता द्या, विनंती आहे. महिला भगिनी मागे सरका, एक गाडी जाऊ द्यायची बाहेर. हो का, हे उठा जरा, ही गाडी बाहेर जाऊ द्या त्या साईडला. सर्वांना विनंती आहे, हा मीडियाची गाडी आत घ्यायची आहे. ही फक्त मीडियाची गाडी आत घेणार सरळ, त्याच्यासोबत कुणी आत येणार नाही. इथं असलेल्यांना विनंती आहे, सगळ्यांनी मागं सरकायचं आहे. मी सर्वांना विनंती करतो, मनोज दादाच्या रस्त्यात कुणी उभा राहायचं नाही. विनंती आहे दादा. हो, सगळेजण एक सर्व कारण हे दादांचे लोक आहेत, त्यांना पाहिजे. हे सगळे लाईव्ह आहेत. या कारला जायला रस्ता द्या, विनंती येत असलेल्यांना. या दोन तीन गाड्या आहेत, ह्या पुढे गेल्याशिवाय आपल्याला काही करता येणार नाही. तिथं समोर असलेले लोक, अरे ही घ्या हो, लोकांना विनंती करा. नाही नाही नाही, लोकांना विनंती करा, हे बाहेर जाऊ दे म्हणून. हे नाही नाही नाही, काढू नका, काढू नका, ते जाऊ दे.